धन्यवाद. गण सादर करतोय. दिले तूच कंठ, दिली मज गोडवाणी. दिले तूच कंठ, दिली मज गोडवाणी. तुझे गुण गातो देवा मी माझ्या हसऱ्या मुखाने. पावन मी झालोय देवा, पावन मी झालोय या तुझ्या पद स्पर्शाने. आणि घडो तुझी सेवा देवा, हे माझं कर्तव्य जाणून. पायी घुंगुऱ्या तुझ्या रे वाजती रे, येई बैसुने उंदरावरती रे. थोड्या दिवसात आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, 14 विद्येचा 64 कलेचा अधिपती त्या गणरायांचं आगमन होणार आहे. आणि या जो आपल्या अंगामध्ये आपला उत्साह संचारणार आहे, मी तर गीत सादर करतोय. पायी घुंगुऱ्या तुझ्या रे वाजती रे, येई बैसुने उंदरावरती रे. पायी घुंगुऱ्या तुझ्या रे वाजती रे, येई बैसुने उंदरावरती रे. गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने.
पायी घुंगरू तुझ्या रे वाजती रे, येई बैसून उंदरावरती रे. पायी घुंगरू तुझ्या रे वाजती रे, येई बैसून उंदरावरती रे. गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने.
पायी घुंगुर तुझ्या रे वाजती रे, येई बैसुनी उंदरावरती रे. पायी घुंगुर तुझ्या रे वाजती रे, येई बैसुनी उंदरावरती रे. गणेश नाम घेऊया मुखाने,
गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने.
कोठे उदर तोंड वाकडी ऐसे तुझे रूप रे. दुर्वाशमी वाहून पूजित लावू कापूर धूप रे.
लावू कापूर धूप रे, लावू कापूर धूप रे.
कोठे उदर तोंड वाकडी ऐसे तुझे रूप रे. दुर्वाशमी वाहून पूजित लावू कापूर धूप रे.
लावू कापूर धूप रे, लावू कापूर धूप रे.
अगाध तुझी कीर्ती रे, साजे मकरी तुझी रे मूर्ती रे. अगाध तुझी कीर्ती रे, साजे मकरी सुंदर मूर्ती रे. गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने.
गणेश नाम घेऊया मुखाने. पायी घुंगूर तुझ्या रे वाजती रे, येई बैसून उंदरावरती रे. पायी घुंगूर तुझ्या रे वाजती रे, बैसून उंदरावरती रे. गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने.
नारद तुंबर ऋषी मुनी नाम तुझे एका तीरे. पातालीचे शेष नाग तव नामे डोलती रे.
तव नामाने डोलती रे, तव नामाने डोलती रे.
नारद तुंबर ऋषी मुनी नाम तुझे एका तीरे. पातालीचे शेष नाग तव नामाने डोलती रे.
तव नामाने डोलती रे, तव नामाने डोलती रे.
मानव दानव तुला हे पूजती रे. संदीप सुभाष भजनी गाती रे. मानव दानव तुला हे पूजती रे. संदीप सुभाष भजनी गाती रे.
गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने, गणेश नाम घेऊया मुखाने. आई घुंगूर तुझ्या हे वाजती रे,
येई बैसुनी उतरावरती रे.
आई घुंगूर तुझ्या हे वाजती रे, बैसून उतरावरती रे.
गणेश नाम घेऊया मुखाने,
गणेश नाम घेऊया मुखाने,
गणेश नाम घेऊया मुखाने,
गणेश नाम घेऊया मुखाने.